शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत की ताक आणि गूळ पिकाला देण्याचे काय काय फायदे आहेत, त्यामुळे खरंच काय काय फायदे होतात, सोबतच आपल्या पिकामध्ये आपल्याला काय काय गोष्टीचा बदल दिसतो आणि त्याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे, ते बनवण्याची विधी आहे कशी आहे, मेथड आहे, किती किती प्रमाणात काय काय घ्यायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा नवनवीन विषयाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर या ताक आणि गूळ आपल्या पिकाला देण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. ताक जे आहे ते आपल्याला माहीतच आहे की बॅक्टेरियासाईड म्हणजेच काय तर बुरशीनाशक म्हणून देखील ताक अतिशय चांगली भूमिका आपल्या पिकामध्ये बजावते. बुरशीनाशकाचं काम ताक चांगल्या पद्धतीनं करते. सोबतच आपण घेतलेलं आहे गूळ. आता गूळ घेतल्यामुळे काय होईल तर गूळ जो आहे तो ग्रोथ प्रमोटर म्हणून देखील आपल्या पिकामध्ये काम करते. त्यामुळे ताक आणि गूळ अतिशय फायदेशीर आपल्या पिकाला आहे. सोबतच ताकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात नायट्रोजनचं प्रमाण दिसते, त्यामुळे नायट्रोजन असल्यामुळे आपल्या पिकामध्ये हिरवेपणा ठेवण्यासाठी मदत करते. सोबतच ताकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि या पोटॅश याचं प्रमाण अधिक असते आणि याचं प्रमाण अधिक असल्यामुळे आपल्या पिकामध्ये कॅल्शियमची, फॉस्फरसची आणि सोबतच पोटॅशची जे कमतरता आहे ते भरून निघण्यास मदत होते. त्यामुळे ताक आणि गूळ देण्याचे अतिशय भरपूर फायदे आपल्या पिकामध्ये आहेत. सोबतच शेतकरी मित्रांनो, आता यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे तर आपल्याला घ्यायचं आहे दहा लिटर ताक. या ठिकाणी मी दहा लिटर ताक असं या पद्धतीनं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सोबतच घ्यायचं आहे एक किलो गूळ. तर एक किलो गुळाचं मी असं पाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला एक किलो गूळ आणि दहा लिटर ताक घ्यायचं आहे आणि अशा एखाद्या बादलीमध्ये आपल्याला ते ओतून घ्यायचं आहे. दहा लिटर ताक यामध्ये बादलीमध्ये आपण टाकलं, अशा पद्धतीनं हे बादलीमध्ये टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे गुळाचं आपण पाणी केलं होतं ते देखील यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं गुळाचं पाणी आपण बादलीमध्ये टाकून दिलं आणि त्यानंतर आता आपल्याला हे जे बादली आहे साधारण दहा ते पंधरा दिवस बंद करून ठेवायची आहे, जेणेकरून यामध्ये जे जीवजंतू आहे ते वाढण्यास मदत होईल, बॅक्टेरिया चांगल्या प्रमाणात वाढेल आणि आपल्या नंतर ह्या पिकाला दिल्यानंतर याचे फायदे आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाला मिळतील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पंधरा दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे पाणी आहे साधारणतः दहा लिटर जे द्रावण आहे ते आपल्याला आपल्या दोनशे लिटर टाकीमध्ये टाकून द्यायचं आहे. टाकून दिल्यानंतर आपल्याला ते ड्रेंचिंग देखील करू शकता तुम्ही, याची म्हणजे ड्रीपद्वारे देखील सोडू शकता किंवा तुम्हाला फवारणी करायची असेल तर फवारणी देखील करू शकता. फवारणी करायची असेल तर तुम्हाला याचं प्रमाण पाचशे मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं ताक आणि गुळाचे अनेक फायदे आपल्या पिकाला होऊ शकतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही याचा वापर, या संजीवक संजीवकाचा वापर आपल्या शेतामध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.